नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलते सगळ्यांचं स्वागत आहे. आषाढ संपतो ज्या दिवशी त्याला आषाढ अमावस्या म्हणतात किंवा दीप अमावस्या म्हणतात, त्या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची असते. तर त्यासाठी आपल्याला बनवावे लागतात कणकेचे म्हणजेच गव्हाच्या पिठाचे दिवे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की हे गव्हाच्या पिठाचे दिवे कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कणकेचे दिवे बनवण्यासाठी मी इकडे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ म्हणजेच एक पाव चमचा मीठ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडरने ह्या दिव्यांना खूप स्वाद येतो आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण गुळाचं पाणी बनवायला ठेवूया. पहिल्यांदा आपण गूळ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी हे पाणी घालायचं आहे आणि पूर्ण गूळ हा पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होईपर्यंत म्हणजे विरघळेपर्यंत आपल्याला हे गॅसवरती अशाच पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. काही मिनिटांमध्येच हा गूळ आहे तो छानपणे पाण्यामध्ये विरघळून जाईल. आणि इकडे तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि गूळ हा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा गूळ जो विरघळलेला पाण्यात आहे तो अगदी उकळलेला आहे, त्यामुळे त्याला साईडला ठेवायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी थंड करून घेण्याचं कारण की आपल्याला पीठ मळताना नाहीतर चटका बसेल.
तर इकडे आपल्याला हे 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 चमचे, छोटे 2 चमचे पण तेल घालायचं आहे. वेलची पावडर घालायची आपण. वेलची पावडरने ह्या कणकेच्या दिवाला खूप छान स्वाद येतो. आणि हे कणकेचे दिवे का करायचे, तर कणकेचे गुळातले दिवे का करायचे, तर आपण हे आपली दीप अमावस्येची पूजा झाल्यानंतर आपण हे दिवे आहेत ते प्रसाद म्हणून आपण सगळ्यांना घरात वाटत असतो, म्हणूनच हे गुळाचे दिवे करण्याची परंपरा आहे. आपण सगळे इन्ग्रेडियंट छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता इकडे आपलं गुळाचं पाणी थंड झालेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं घालून घेऊया.
आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाहीये कारण आपल्याला दिवे बनवायचे त्याचे.
मी थोडं थोडं करून सगळं गुळाचं पाणी इकडे यूज करत आहे. जर तुम्हाला जर गुळाचं पाणी कमी पडलं तर तुम्ही थोडंसं आपलं वरून थोडंसं कणिक मळण्यासाठी जसं पाणी वापरतो तसं वापरलं तरी चालेल. पण साधारण हे आत्ता आपण जे मेजरमेंट घेतलेलं आहे तेवढं पाणी हे कणिक मळण्यासाठी आपल्याला पुरेसं पडतं. थोडं थोडं गुळाचं पाणी घालून पीठ मळून घेते. तोपर्यंत तुम्हाला दिव्याच्या अमावस्येचं थोडंसं महत्त्व सांगते. divyachi amavsya आपण का साजरी करतो तर दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते असं म्हटलं जातं आणि घरामध्ये समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये तयार होते, निर्माण होते. म्हणूनच ही दिव्याची पूजा आपण दीप अमावस्येला करतो. कणकेच्या दिव्यांसोबतच आपण घरातील जेवढे असतील नसतील तेवढे दिवे आहेत तेवढे सगळे स्वच्छ करायचे आहेत. फुलवातीने किंवा तेलवातीने ते प्रज्वलित करायचे आहेत आणि एक पाटावरती आपल्याला वस्त्र छान घालून ते दिवे ठेवायचे आहेत. त्यांना गंध, फुलं, अक्षदा, गेजा वस्त्र घालून त्यांची यथासांग मनोभावे पूजा करायची आहे. दिव्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचे आहेत आणि लाह्या अर्पण करायच्या आहेत. दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर शुभंकरोती म्हणायची आहे आणि दिव्याचे तेज आपल्याला मिळून आपले अज्ञान, अंधकर्मय आयुष्य उजळून निघावे अशी दिव्यांसमोर प्रार्थना करायची आहे. पीठ मळता मळता तुम्हाला मी दीप अमावस्येबद्दल बरंच काही सांगितलं आहे. तर इकडं आपलं कणिक ही जवळपास मळून झालेली आहे छान आणि चांगला आपण घट्टसर असं पिठाचा हा गोळा मळून घेतला आहे. आता एक लिंबाच्या आकाराचा गोळा आपण घ्यायचा आहे, तो छान मळून घ्यायचा आहे आपण. थोडंसं हाताला तेल लावलं की हा गोळा छान मळला जातो आणि आपल्याला दिवा करायला सोपं जातं. तर इकडे मी थोडंसं तेल हाताला लावून घेतलेलं आहे आणि गोळा छान असा मळून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, मधोमध गोळ्याच्या बोट असं मध्येच घालायचं आहे. म्हणजे काय होतं, खोलमध्ये जागा तयार होते आणि आपल्याला साईडने कडा दाबून आपल्याला दिवा करायला एकदम सोपं जातं. मी तेच करत आहे. मध्ये होल केलेला आहे, आणखीन साईडला आपण प्रेस करून दिव्याचा आकार देत आहोत. दिवा करताना खालून वरून साईडने सगळ्याची जी विड्थ आहे ती सेम राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि दिवा हा असा आपला खोलगट करायचा आहे. मध्यभागी आपल्याला पणतीसारखा खोलगट राहिला पाहिजे, म्हणजे आपल्याला तूप आणि तेल घालता येईल. फुलवाती किंवा तेलवाती आपल्या छान बसतील अशा पद्धतीने आपण हा पणतीसारखा दिवा करून घ्यायचा आहे. समोरच्या बाजूने थोडंसं निमुळतं केलं की आपली पणतीसारखा छान आकार दिसतो दिव्यांचा.
आणि इकडे आपला हा दिवा तयार आहे. आता मी एक छोटासा मधोमध ठेवण्यासाठी वाटीच्या आकाराचा दिवा बनवणार आहे. तर इकडे मी छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो मग अशा पद्धतीनेच गोल असा छान तेल लावून मळून घेतलेला आहे आणि त्याला आता मी मधोमध प्रेस करून चारी बाजूने कडा प्रेस करणार आहे. म्हणजे हा दिवा आपला वाटीसारखा दिसेल, छोट्या वाटीसारखा, मध्ये खोलगट आणि चौबाजूने छान अशी कडा असलेला. तर तुम्ही बघू शकता इकडे मी खूप अशा पद्धतीने हा दिवा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पण छोटा दिवा एक बनवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही तुम्हाला आवडेल तशा पद्धतीने दिवे बनवू शकता. तर मी इथे दोन प्रकारचे दिवे तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत आणि आता आपण राहिलेले जे दिवे आहेत ते पण करून घेऊया. तर इकडे आपण 7 दिवे बनवलेले आहेत मोठे पणतीच्या आकाराचे. तर यातले 5 दिवे मी पूजेसाठी वापरेन आणि 2 दिवे हे मुलाला माझ्या ओवाळण्यासाठी वापरणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपण ह्या दिव्यांना छान पद्धतीने स्टीम करून घेऊया. वाफलून घ्यायचे आहेत म्हणजे ते छान शिजले जातील आणि प्रसाद म्हणून आपण सगळ्यांना तो नंतर वाटू शकू. दिवे तुम्ही स्टीमरमध्ये स्टीम करू शकता किंवा इडली पात्रामध्ये करू शकता. मी इडली पात्र घेतलेलं आहे. तर इडली पात्रामध्ये खाली पाणी घातलेलं आहे, ते छान आपण उकळायला ठेवूया. तोपर्यंत आपण इडलीचा जो साचा आहे त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. इडलीच्या पात्रामध्ये मी हे दिवे उकडण्याचं कारण एक आहे की दिवे हे एकमेकांना मग चिकटणार नाही, सेपरेटच छान उकडले जातील आणि मस्तपैकी आपले तयार होतील.
पाणी उकळलेलं आहे तर आपण त्याच्यामध्ये आता
आपण जशी इडली स्टीम करून घेतो तसेच हे दिवे पण आपल्याला 15 मिनटं स्टीम करून घ्यायचे आहेत. 15 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता आपले कणकेचे दिवे खूप छान झालेले आहेत तयार. आता आपण काढून घेऊया त्यांना. आणि आता आपण ह्याच्यामध्ये फुलवाती किंवा तेलवाती घालणार आहोत. फुलवाती घातल्या तर तूप घालायचं आणि तेलवाती घातल्या तर तेल घालायचं, तिळाचं तेल. तर मी इकडे माझ्या दिव्यांमध्ये मी तूप आणि फुलवाती वापरले आहेत. पूजेसाठी आता आपले सगळे दिवे आपण हे लावून घेऊया. इकडे आपले दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत. खूप सुंदर आणि पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली आहे. तर तुम्हीही दीप अमावस्येला नक्की गव्हाच्या पिठाचे गुळाचं पाणी घालून अशा पद्धतीने दिवे बनवा आणि ह्या दिव्यांची पूजा करा, प्रसाद म्हणून खावा. त्याचबरोबर ह्या दिव्याने तुमच्या लहान मुलांना पण नक्की ओवाळा आणि दिव्यांकडे प्रार्थना करा. आपल्या आयुष्यातला जो अंधकार आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती सारी निघून जाऊ दे आणि दिव्याचं जे तेज आहे ते आपल्या आयुष्यामध्ये येऊ दे याची मनोभावे प्रार्थना करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.